नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुका आधीच उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. राज ठाकरेंचे निकटवर्गीय नेते यांनी केला आहे उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या हंगामात आतापर्यंत मनसेच्या काही नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. अशातच आता मनसेचा बालेकिल्ला असलेल्या नाशिक मतदारसंघात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आणखी एक धक्का दिला आहे. राज ठाकरेंचा विश्वासू नेता उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधणार आहेत. कधीकाळी नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. या ठिकाणी मनसेचे 3 आमदार निवडून आले होते. याशिवाय मनसेची पहिली सत्ता नाशिक महानगरपालिकेवर होती. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिका जिंकण्यात मनसेला अपयश आलं, यश आलं नाहीत. असले तरी मनसेचे यंदा नाशिक मतदारसंघातून अंकुश पवार आणि नाशिक पश्चिम मतदारसंघातून प्रसाद सानप यांना उमेदवारी दिली आहे. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडल्या. पक्षाच्या आदेशानंतर अंकुश पवार यांना माघार घ्यावी लागली. तर दुसरीकडे मनसेचे प्रदेश सरचिटणीस आणि नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडकर हे देखील निवडणूक लढण्यास इच्छुक होते. राज ठाकरे यांनी अशोक मुर्तडकर यांच्याविषयी नाशिक मतदारसंघात प्रसाद सानप यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अशोक मुर्तडकर हे नाराज होते. त्यानंतर आता मनसेला सोडचिठ्ठी देत अशोक मुर्तडकर यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मित्रांनो, आपल्या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.